मित्रांनो, भारताचं हे सेमीकंडक्टरचं मॅन्युफॅक्चरिंग जे क्षेत्र आहे, हे दोन हजार तीसपर्यंत जवळपास हे एकशे दहा बिलियन डॉलर एवढं होणार आहे. म्हणजेच भारतीय रुपयेमध्ये जर हे कन्वर्ट करायचं ठरलं तर हे जवळपास नऊ ते दहा लाख कोटी एवढं हे इमर्जिंग मार्केट आहे. सेमीकंडक्टर मॅन्युफॅक्चरिंग इंडस्ट्रीमध्ये भारतामध्ये जवळपास या बारा कंपन्या टॉपच्या कंपन्या आहेत. तर यामधील पहिली कंपनी आहे DixonTechnology, त्यानंतर दुसरी कंपनी आहे KaynesTechnology, त्यानंतर भारत इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर Moschip टेक्नॉलॉजीज, त्यानंतर चौथी आहे सेस्केन टेक्नॉलॉजीज, त्यानंतर टाटा एलेक्झाय, त्यानंतर ए एस एम टेक्नॉलॉजीज, त्यानंतर S C P L semiconductor, R I R power electronics, त्यानंतर एम आय सी इलेक्ट्रॉनिक्स, त्यानंतर लार्सन अँड ट्युब्रो, त्यानंतर C G power and industrial solutions. ह्या जवळपास महत्त्वाच्या बारा कंपन्या आपल्याला याच्यामध्ये सेमीकंडक्टर इंडस्ट्रीमध्ये सध्या अग्रगण्य दिसत आहेत.